कजगाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन. महसूल खात्याचे अधिकारी तब्बल दोन तास उशिरानं हजर. कजगाव तालुका भडगाव श्री संत सावता महाराज मंगल कार्यालय कजगाव या ठिकाणी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. नागरिकांच्या महसूलविषयी तक्रारी तत्काळ निवारण व्हावं यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र शिबिराला महसूल खात्याचे सर्व मान्यवर अधिकारी तब्बल दोन तास उशिरानं पोहोचल्यानं उपस्थित नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटला. शिबिरामध्ये विविध गावातील नागरिकांनी हजेरी लावली होती. त्यांनी जमीन मोजणी, फेरफार, सातबारा उतारा, वारस नोंदी अशा विविध तक्रारी मांडल्या. पण अधिकारी वेळेवर न आल्यामुळे शिबिराची कारवाई उशिरानं सुरू झाली आणि नागरिकांना ताटकळत थांबावं लागलं. स्थानिक प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांच्या वेळेचा अपव्यय झाला. उपस्थित जनतेनं यावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून पुढील शिबिरासाठी प्रशासनानं योग्य नियोजन करावं अशी मागणी करण्यात येत आहे. राज्यामध्ये मंडळ स्तरावरून समाधान शिबिराचं आयोजन करण्यासंदर्भात माननीय उपसचिव, महाराष्ट्र शासन, महसूल वनविभाग मंत्रालय, मुंबई यांच्याकडील शासन निर्णय क्रमांक दोन हजार पंचवीस प्र क चौतीस ऑब्लिक ई आठ दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसनुसार आदेश जारी करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं घेतल्या जाणाऱ्या शिबिराचा उद्देश लोकांच्या महसूलविषयक अडचणी तत्काळ न्याय देणे हा आहे. मात्र अशा प्रकारच्या महसूल खात्याचे अधिकारी उशिरा पोहोचल्यामुळे उद्दिष्टावर पाणी फिरत असल्याचं चित्र कजगाव या ठिकाणी शिबिरात स्पष्ट झालंय. लोकनायक न्यूजकरिता अमीन पिंजारी, कजगाव.
लोकनायक न्यूज.